Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबई, पुणे आणि महाराष्ट्रातील इतर भागात पत्रकारांवर शासकीय अधिकारी, राजकीय नेते तसेच सामाजिक आंदोलनकर्त्यांकडून होणारं गैरवर्तन आणि शारीरिक हल्ले थांबवण्यासाठी नवी मुंबईतील पत्रकारांनी जोरदार निषेध आंदोलन केलं. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रित झालेल्या प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडियातील पत्रकार, फोटो जर्नलिस्ट, व्हिडिओ जर्नलिस्ट आणि संपादकांनी या घटनांचा तीव्र निषेध नोंदवला. आंदोलनात सहभागी झालेल्या पत्रकारांनी घोषणाबाजी करत पत्रकारांच्या हक्कासाठी एकजुटीने आवाज बुलंद केलाय. या आंदोलनात पत्रकार सर्वस्वी विश्वरथ नायर, सुदीप घोलप, अनंत मिस्त्री, नागमणी पांडे, राजेंद्र बोडके, सुनील तायडे, विठ्ठल दळवी, दीपक सोनवणे, सनी मेहरोल, पुरुषोत्तम कनोजिया, कासिम सय्यद, फोरम जोशी, साईनाथ भोईर, सुमित रेनोसो, अथर्व रणदिवे, समीर शेख, प्रकाश शिंदे, दीपक कांबळे, फारुख सय्यद, भरतकुमार कांबळे आणि इतर पत्रकार उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी जे काही सामाजिक आंदोलन होतात, राजकीय आंदोलन होतात, त्याचप्रकारे काही मिरवणुका असतात, जुलूस असतात, त्यावेळेस वृत्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, प्रिंट मीडिया असू दे, डिजिटल मीडिया आमच्या असू दे, त्यातील जे पत्रकार आहेत, वृत्तप्रतिनिधी आहेत, कॅमेरा पर्सन आहे, व्हिडिओ जर्नलिस्ट आहे, फोटो जर्नलिस्ट आहे, यांच्यावर त्या त्या ठिकाणी विविध प्रकारचे शारीरिक हल्ले तसेच शाब्दिक हल्ले प्रशासकीय अधिकारी तसेच पोलीस अधिकारी काही प्रमाणातले, सर्वच आम्ही बोलत नाही प्रशासनातले आणि पोलीस अधिकारी, पण काही ॲरोगंट अधिकाऱ्यांकडून होत असतात. त्याच प्रकारे त्या त्या आंदोलनातील जे काही नागरिक असतात त्यांच्याकडूनही काही हल्ले होत असतात, शाब्दिक हल्ले होत असतात. तर या सर्वांचा कुठेतरी विरोध करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आज नवी मुंबईतील समस्त पत्रकार आणि समस्त विविध पत्रकार संघटना या छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाशी येथे एकत्रित आलेले आहेत. आम्ही या ठिकाणी आज निषेध केलेला आहे त्या प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचा, जे ॲरोगन्सी प्रवृत्तीने आमच्या पत्रकारांना जे फील्डवर ग्राउंड रिपोर्टिंग करतात, मग ते प्रिंट मीडिया असू दे, इलेक्ट्रॉनिक असू दे, डिजिटल मीडिया असू दे, त्यातल्या नागरिका, त्यातल्या वृत्तपत्रांना, वृत्तपत्रकारांना, प्रतिनिधींना, व्हिडिओ जर्नलिस्ट, फोटो जर्नलिस्ट यांना धमकावणे, कधी कधी त्यांच्यावर प्राणघातक प्रमाणे किंवा शारीरिक हल्ला करणे. आता मध्यंतरी एका पत्रकाराला कानशिलात लगावली होती. तर कुठेतरी ही बाब अन्यायकारक आहे आणि इथून पुढे अशा कोणत्याही प्रकारचा हल्ला कोणत्याही पत्रकारावर कोणामार्फतही खपवून घेतला जाणार नाही, हा संदेश आणि हा इशारा देण्यासाठी आजचा आमचा निषेध आंदोलन होतं. आणि आमच्या सर्व एकत्र येऊन नवी मुंबईतील पत्रकारांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे अशा ॲरोगंट अधिकारी, ॲरोगंट आंदोलनकर्त्यांचा. तर इथून पुढे सर्वांनी लक्षात ठेवा, मग ते प्रशासकीय अधिकारी असू दे किंवा कोणतेही अधिकारी असू दे, पोलीस प्रशासनातले अधिकारी असू दे किंवा सामाजिक राजकीय आंदोलनातले कोणतेही नागरिक असू दे, नेता असू दे, त्यांनी कोणत्याही प्रकारचा जर अशा प्रकारचा हल्ला, मग तो मानसिक असू दे, शारीरिक असू दे किंवा आर्थिक असू दे किंवा वित्तीय असू दे, अशा प्रकारचा हल्ला केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना न्यायालयात ओढले जाईल, हा इशारा आणि ही धमकी समजून जावा या सर्वांना आम्ही देत आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.